पंढरपूर नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचं या ठिकाणी पंढरपूर पोलीस, सोलापूर ग्रामीण पोलीस, महाराष्ट्र होमगार्ड आणि N C C national cadet corps national cadet corps च्या वतीने या ठिकाणी सर्व भाविक भक्तांचं पंढरपूर नगरीमध्ये स्वागत आहे. परतीची वारी या ठिकाणी सुरू झालेली आहे. सर्व वारकरी या ठिकाणी विठुरायाचं दर्शन घेऊन आनंदाने, भक्तिभावाने या ठिकाणी आपल्या घराकडे परतत आहेत. तर सोलापूर ग्रामीण पोलिसांना या ठिकाणी भाविक भक्तांनी सहकार्य करायचं आहे. कुठलीही कुठल्याही प- पगाराची आशा न घेता या ठिकाणी नॅशनल कॅडेट कॉर्प्सचे विद्यार्थी या ठिकाणी अहोरात्र या ठिकाणी जगतायत. या ठिकाणी समुपदेशनाचं कार्य या ठिकाणी करतायत. रस्त्यावर रहदारी रस्त्यावर रस्त्यावर ते ट्रॅफिक हलवण्यासाठी हटवण्यासाठी या मुली बघा या ठिकाणी मदत कार्य करतायत. चौदा चौपन्न गाडी आहे. हा, तुम्ही तुम्ही चला बाजूला व्हा, चला या पुढे चला. हा चला, हॅलो, हो काका, साईड लावा, चला. मित्र, धन्यवाद. या वारकरी संप्र संप्रदायातून या ठिकाणी एक वेगळा असा गुण घेण्याजोगा आहे की या ठिकाणी कोणत्याही यात्रेमध्ये गेले असता आपल्याला भांडण तंटे वगैरे भरपूर दिसतात. या ठिकाणी वारकरी संप्रदायात पंढरपूर नगरीमध्ये कोणत्याही भांडण तंट्याचा विषय या ठिकाणी प्रकार घडत घडला गेला नाही आजपर्यंत. चेंगराचेंगरी वगैरे सोलापूर ग्रामीण पोलिसांमार्फत या प्रकार असे प्रकार घडू नये म्हणून आधीच अतिशय चांगली ठोस पावले उचलली गेलेली आहेत.